पार्ट वन मध्ये जसे तुम्ही बघितलं, बायकोला नवऱ्याने पैसे दिले नाही म्हणून बायकोने नवऱ्याला कसे घाबरवले.
बायको रात्रीपासून गेले, कुठे गेले काही समजत नाही. काय पोरीच्या घरी गेले की भावाच्या घरी गेले, कोणाच्या घरी काही समजत नाही. तेव्हा ती आली. अरे काय बाई, अरे हे रात्रीपासून तुला फोन लावतो, कुठे गेले होते हो? हा अरे पण काही काळजी आहे की नाही नवऱ्याची तुला काही?
गेली ती पोरच्या घरी.
हा एकटा प- पडलो मी घरामध्ये एकटा. हा
मग काय होते, एक दिवस झोपले ते एकटे हं?
अरे पण काही फोन लाव, चार पाच वेळा फोन लावला, फोन तर उचलून सांग.
अहो सायलेंटवर झोपलेला आता झोपलेला असल्या सायलेंटवर मोबाईल करून ठेवत असतं.
हा अरे पण पोरीच्या घरी गेले का कुठे माहेरी गेले सांगायचं ना, मी बसलो काळजी करत.
हं? हं? अहो मग मी गेलती तर मग काय सांगा लागते आता पोरीच्या घरी जायला सांगा लागते का?
मग आता तू रा
काही बी करत राहता बा तुम्ही इथं.
तू रात्री बोलत होती ना मला पैसे पाहिजे, काही पैसे पाहिजे म्हणून.
मग द्या ना पैसे, तुम्ही रात्री दिले म्हणून गेलती पोरीच्या घरी.
हा अरे पैसे बँकेत होते, मग आता सकाळी गेलो आणले काढून. हे घे तुला किती पाहिजे हे घे, जा तोंड तोंड बिन होबारकं चांगलं हे करून ये. होय मग जा,
हो बाई, माझा नवरा लय चांगला आहे बाई, ब्युटी पार्लरला पैसे दिले, मी चालले आता.
चांगले रंगून ये, तोंड बिन रंगून ये चांगले. <clears throat> गेली पण होती मागून, पण होती याला काही फुकट.
हे बघ, रात्री घाबरवलं नवऱ्याला म्हणून नवऱ्यानं पैसे दिले. सुनीची आयडिया खूप मस्त झाली माझी. हा आता ब्युटी पार्लरला रात्री पैसे मागितले तर दिले नाहीत मला. हा बरोबर मला सुनीने आयडिया दिली. आता कसे पैसे भेटले, आता मस्त मेकअप करून येते आणि मस्त अं, बुड्याला हिडो काढून दाखवते मेकअपचा, तरच तर फायदा होईल, नाही तर बुडा काय पैसेच देत नाही. हा बुडा अजिबात ऐकत नाही पैसे द्यायला. हा थोबाडलं काळं करते काय, हे करते काय.
बाबा सुट्टे वीस रुपये द्या ना.
अरे कशाला पाहिजे सुनबाई?
ते साबण आणायचंय.
अरे काय पै आता पैसे आहेत का माझ्याकडे? रात्री आता मग सकाळी आई आली होती, आईला जेवढे होते तेवढे सगळे देऊन टाकले.
कशाला पण?
अरे ते बोलले होते मला मेकअपला जायचं म्हणते, काय कोणते ते हे लावायला तोंडाले, काय लावत असतात.
रात्री माझ्याकडे पण आलेल्या, बोलत होत्या बाबा पैसे देत नाही, असं नाही तसं नाही, माझं तोंड काळं झालंय, असं झालंय, मला पार्लरला जायला पैसे दे.
हम्म. अरे पण आता आली, आता म्हणते मला पैसे पाहिजे. आता जेवढे होते मी सगळे देऊन टाकले तिला. तर मला काय माहित तुला पैसे पाहिजे म्हणून, आधी सांगायचं ना.
अरे पण मी दिलं होतं घरी आयुर्वेदिक बनवून, आयुर्वेदिक बनवलं, लावून दिलं, मग बोलल्या मी जाते पोरीकडे म्हणून.
आता दिला बा तिला, ते गेले आता कुठे गेला काय माहिती, चालले म्हणे ब्युटी पार्लरला.
पण मी दिलं ना रात्री करून, मग आता तुम्ही कशाला दिले पैसे?
अरे ते रात्री काय झालं, मी झोपलो होतो की नाही, तर ते रात्री दोन अडीच वाजता झालं, भूताचा आवाज येत होता मला रात्री भूताचा.
हम्म.
असं घाबरलो, तुम्ही कोणी उठले नाहीत, मी तर असं घाम फुटला होता माझ्या अंगाला सगळा.
भूत आणि आपल्या घरी?
हा रात्री असा भूत भूताचा मोठा असा तोंड तोंड दिसलं होता मोठा, आवाज येत होता बाबा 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 असा माझा.
अरे भूत कसा काय येईल बाबा?
मग
अरे भूत नसेल तो, दुसरा असेल काहीतरी.
काय म्हणजे बाईचा आवाज येतो बा बाईचा. आणि ते म्हणे काय म्हणे माहिती आहे, सकाळी त्या बायकोला पैसे दे नाही मग तुला उद्या मी मारून टाकीन, हे करीन ते करीन.
आता मी तुम्हाला सांगते,
अरे बाबा मी आधीच घाबरतो लोकांना, या बे- बेकार काम.
आईला माझं नाव सांगू नका. तो भूत नव्हता, त्या आईच होत्या. आई भूत बनून आल्या होत्या. मी जे आईला तोंडाला लावून दिलत ना, त्या आई ते भूत बनून आलत्या मेणबत्ती घेऊन.
हम्म. मग मला मला चिवट बनवलं वाटतं लागायची ना. पक्की पागल बाई आहे. मग आता अरे सगळा घाम फुटला ना, अख्खे कपडे भिजले होते माझे घाम.
घाबरले तुम्ही, घाबरून पैसे दिले आता सगळे. आता काय करणार तुम्ही? सगळे पैसे संपले तुमचे.
अरे काय करा, तुझ्यामुळे माझे पैसे गेले. तूच याला तोंड नसं रंगवलं आणि ते गेले नसे पोरीच्या घरी तर मला पैसे गेलेच का माझे?
मी थोडी.
हा मग तिला येऊ दे आता.
अरे पण मी पैसे वाचवण्यासाठी त्यांना लावून दिलं.
आले की आता वाजले किती? एक वाजला, अजून आली नाही, स्वयंपाक नाही, काही नाही. ते आल्यानंतर बघ मी तिला कसं करतो. हा हा तू आधी तिच्या तोंडाला काहीतरी लावून टाकलं आणि दिलं माझ्या पाठीमागं लावून.
तुम्ही तुमचं काय ते बघून घ्या बाबा दोघं, माझं नाव नका सांगू. तुम्ही दोघं बघून घ्या बाबा, मी चालली घरात.
तिला आता येऊ दे, मग आल्यानंतर बघतो. ते किती वाजतायचे काम आहे, त्या वैतागून वैतागून बसलो. तर सुनबाईने डोक्याला माझ्या टेन्शन दिलं, आईनं पैसे नेले, आईला हे करायचं, आईला ते करायचं. हे एक तासाने येऊ का दोन तासाने येऊ, पण मी काय जागेवर उठत नाही. आले ना तिथं कामच चांगलं चांगलं करायला लागलं. ये ये <clears throat> याचं चांगलं. ये बस खुर्चीवर बस, बस तुला पाणी आणतो.
बाई, मानोरा एका दिवसात सुधारला बाई. मग पाणी आणायला गेला मानोरा आता. बरं झालं मानोरा लय चांगला बाई. आता आणते पाणी मानोरा. बाई, बाई.
घे पाणी. <laughs> लय उन्हातून गा- तापून आलीस, पाणी पे.
हा, बाई.
पेले का पाणी?
हा पेली.
दे एक माझ्या हातात गिलास.
हा
बरं आहे आता, चांगले झाले.
हे बघा ना किती मस्त झाली, किती ब्युटी पार्लर ना का ते ते- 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 चिकनी चिकनी झाली मग मी, माहित आहे का?
हा लय चांगले चिकने चिकने दिसून राहिले आता. हा हा मग पैसे नाही गेले पैसे.
य ए, पैसे गेले म्हणून नसतं ना मग चिकनी झाली.
हा मग पैसे प-
आता कोणी म्हणणार काय मला की अशी आहे की तशी आहे काळी आहे म्हणून?
पैसे नसते दिले काहीच नसतं झालं तुला. मग
हा पैसे नसते दिले म्हणून तर पैसे घेतले ना मेकअप करायसाठी.
असं येऊ काय गिलास ठेवून?
हा या.
हा आलो, इथं बस. चांगले झाले वाटते ब्युटी पार्लर आहे ना बघू.
मस्त झालं.
बापरे एवढी चांगली झाली.
काय लावलं ते?
अरे ते पावडर पाणी किती झाली ते तोंडाला बा. अरे बाप,
अरे माय पैसे फुकट मध्ये घालवले बा या माणसानं काय.
रात्री दोन वाजल्यापासून चार वाजेपर्यंत झोपलो नाही. तुझाच आवाज येत होता मला रात्री भूताचा. तुम्ही पाठवलं रात्री भूत? हा हा झोपलो नाही मी रात्री एवढा, म्हणजे रात्री भूता भूत दिसत होता मला रात्री.
हो मला पैसे देत नव्हते ना ब्युटी पार्लरला म्हणून मी पाठवला होता. मग रात्री पैसे दिले असते काय बिघडलं असतं का?
मग आता हे बघ मस्त ब- चांगले भूत झाले ना तू आता मस्त गा- गाव तुझे पावडर पुसले मी, जास्त झाले तिथे.
हे मेकअप गेलं माझं सगळं पाण्यामध्ये.
आता जा मस्त गावातून फिरून ये. होय आता चांगली गंमत केली. ते मेकअपला पैसे काय, आता चहा प्यायला पैसे मागणार नाही असे ते जिरूनच टाकले पूर्ण मी आता.